नमस्कार मित्रांनो, अरुंधती पुन्हा येते स्टार प्रवाहाच्या लोकप्रिय मालिकेत झळकणार. सेटवरील फोटोज व्हायरल. अरुंधती पुन्हा येणार प्रेक्षकांच्या भेटीला. आई आणि बाबा रिटायर होत आहेत. मालिकेत स्वीटी मकरंदच्या लग्नात अरुंधती खास हजेरी लावणार आहे. स्टार प्रवाहावरील आई कुठे काय करते मालिकेने काही दिवसांपूर्वीच प्रेक्षकांचा निरोप घेतला. मालिकेने जरी निरोप घेतला असला तरी यातील प्रत्येक पात्र आजही प्रेक्षकांच्या मनात कायम आहे. प्रेक्षकांची लाडकी अरुंधती पुन्हा एकदा भेटीला येणार आहे. आई आणि बाबा रिटायर होत आहेत मालिकेत सध्या स्वीटी आणि मकरंदच्या लग्नाची धामधूम सुरू आहे. या दोघांच्या लग्नात अरुंधती खास हजेरी लावणार आहे. अभिनेत्री मधुराणी प्रभुलकर या खास एंट्रीबद्दल सांगताना म्हणाल्या, पुन्हा एकदा अरुंधती साकारायला मिळते याचा अतिशय आनंद होतोय. साधारण 1.5 महिन्यापूर्वी आमच्या मालिकेने निरोप घेतला. प्रेक्षकांप्रमाणेच मी देखील अरुंधतीला खूप मिस करत होते. सेटवरची लगबग, हातातली स्क्रिप्ट, कॅमेरा या सगळ्या गोष्टी खूप दिवसांनंतर अनुभवायला मिळत आहे. आई आणि बाबा रिटायर होत आहेत मालिकेत स्वीटी आणि मकरंदच्या लग्नाच्या निमित्ताने अरुंधती खास हजेरी लावणार आहे. नव्या टीमसोबत काम करताना खूप छान वाटतंय, तेव्हा नक्की पहा आई आणि बाबा रिटायर होत आहेत दुपारी 2:30 वाजता फक्त स्टार प्रवाहावर.